नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मेहंदीचा जो हेअर पॅक आहे तो केसांना लावणार आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे आठ आणि ईशा देखील आत्ताच स्कूलला जाण्यासाठी निघाली आहे. आणि त्यानंतर लगेचच माझ्या व्हिडिओच्या कामाला मी सुरुवात केलेली आहे, कारण मेहंदी लावल्यानंतर ती सुकण्यासाठी जवळजवळ दीड ते दोन तास मला लागणार आहे आणि या दीड ते दोन तासामध्ये माझी बाकीची राहिलेली कामे देखील मला उरकायची आहेत. त्यातच जेव्हा व्हिडिओ शूटिंग करायची असते त्यावेळेस आणखीनच जास्त मला उशीर होतो आणि आज क्लिनिकमध्ये देखील बरेच पेशंट असल्यामुळे मला तिथे देखील लवकर पोहोचायचे आहे. आणि हे सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी सगळ्यात आधी मी केसांना मेहंदी लावून घेणार आहे आणि मेहंदी सुकेपर्यंत मग बाकीची माझी जी पेंडिंग कामं आहेत ती पटापट अशी उरकणार आहे. आजचा जो मेहंदीचा हेअर पॅक आहे ती लावण्याची पद्धत ही जरी नॉर्मल असली तरी देखील केस धुण्याच्या पद्धतीमध्ये इथे मी थोडा चेंज केलेला आहे. तो काय चेंज आहे हे देखील व्हिडिओच्या शेवटी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला इथे सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता मेहंदी पूर्ण एक दिवस मी भिजवून ठेवलेली होती आणि लोखंडी कढईचा इथे मी वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मेहंदीचा रंग हा खूपच असा काळा कुळकुळीत झालेला आहे. आणि आता ही जी मेहंदी आहे ही हातामध्ये हँडग्लोव्ज घालून मी केसांना लावून घेणार आहे. आणि सकाळी सगळ्यांचीच धावपळ ही चालू होती, त्याच्यामुळे मेहंदी लावता लावता मम्मी पप्पा देखील माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील, परंतु इथे मेहंदी आपण केसांना कशा पद्धतीने लावली पाहिजे हे मी दाखवत असल्यामुळे हा भाग मी एडिट केलेला नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता की केसांच्या छोट्या छोट्या बटी तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित मेहंदी केसांच्या मुळापासून ते केसांच्या टोकापर्यंत लावून घ्यायची आहे. आजचा जो मेहंदीचा हेअर पॅक आपण तयार केलेला आहे त्याच्यामध्ये आपण पाच ते सहा इन्ग्रेडियंटचा वापर हा केलेला आहे, त्याच्यामुळे आजचा हेअर पॅक आणि त्याचा रिझल्ट हा खूपच इफेक्टिव्ह असा असणार आहे. आणि हेअर पॅक लावल्यानंतर जनरली थंडीमध्ये तो लवकर सुकतो, त्याच्यामुळे आपण प्लॅस्टिकची पिशवी लावत असतो, पण या हेअर पॅकमध्ये आपण जे मॅजिकल solution वापरलेलं आहे ज्यामध्ये ऑइलचं प्रमाण हे जास्त आहे, त्यामुळे हा हेअर पॅक लवकर सुकत नाही आणि तीन तासानंतर देखील आपल्या केसांची जी मुळं आहेत ती अशी ताणली जात नाही आणि ताणली न गेल्यामुळे केसांचा जो जास्त हेअरफॉल होण्याचं प्रमाण आहे ते देखील कमी होतं. तर सकाळी आठ सव्वा आठच्या दरम्यान मी हे जे मेहंदीचं हेअर पॅक आहे तो लावण्यासाठी सुरुवात केलेली होती आणि ही मेहंदी दहा ते साडेदहाच्या आसपास मी वॉश करणार आहे. माझे केस हे लांब असल्यामुळे आणि कोणाच्याही मदतीशिवाय मी केसांना मेहंदी लावत होते, त्यामुळे केसांना मेहंदी लावता लावता काही गमतीशीर गोष्टी माझ्याबरोबर घडलेल्या आहेत, त्या देखील मी इथे तुमच्याबरोबर त्या शेअर केलेल्या आहेत.
आणि जेव्हा आपण स्वतःच्याच केसांना मेहंदी लावत असतो तेव्हा आपली खरंच खूप तारांबळ उडत असते आणि तसाच प्रकार माझा इथे घडलेला आहे, जो की व्हिडिओ शूट करत असल्यामुळे तो देखील कॅप्चर झालेला होता आणि तो मी एडिट केलेला नाही. तर मेहंदी लावताना तुमच्याबरोबर देखील असे काही प्रसंग घडले असतील तर ते तुम्ही माझ्याबरोबर कमेंटद्वारे शेअर करू शकता. आणि अशा पद्धतीने एक दहा मिनिटातच माझ्या संपूर्ण केसांना मेहंदीचा जो हेअर पॅक आहे तो मी अप्लाय करून घेतलेला आहे. आणि आता एक दीड ते दोन तासानंतर मी हेअर वॉश देखील करणार आहे. तर इथे तुम्ही बघितलं असेल की केसांना मेहंदी लावता लावता माझ्या डोळ्याला देखील आयलायनर लागलेलं होतं आणि हातामध्ये हँड ग्लोव्ज होते. तर दोन मिनिटासाठी काय करावं हे सुचलं नाही मला. आणि इकडे एका साईडला तुम्ही बघू शकता गालावरती मेहंदीचा ओघळ चाललेला आहे, परंतु आता हात आधी मला स्वच्छ करावे लागणार आहे आणि त्याच्यानंतरच जे काही अंगावरती किंवा चेहऱ्यावरती मेहंदीच्या हेअर पॅकचे ओघळ आलेले आहेत ते मी क्लीन करणार आहे. तर अशा पद्धतीने एक टिश्यू पेपरच्या साहाय्याने जी मेहंदी ओघळलेली होती चेहऱ्यावरती ती मी साफ करून घेतलेली आहे. आणि आता दोन तासानंतर आफ्टर हेअर वॉश मी तुमच्याबरोबर त्याचा रिझल्ट शेअर करणार आहे. दोन तासानंतर मी हेअर वॉश हा इथे केलेला आहे आणि केस धुण्यासाठी कोमट पाण्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की केस किती सिल्की आणि शायनी झालेले आहे. एक वेगळीच चमक केसांवरती तुम्हाला इथे दिसत असेल. जेव्हा आपण हेवी हेअर ऑइलिंग करतो तेव्हा जसं केसांचा लुक असतो त्याप्रमाणे इथे केस माझे झालेले आहेत. एकदम स्ट्रेट असे केस झालेले आहेत. आणि केस जरी ऑइली वाटत असले तरी लगेचच आपल्याला इथे शॅम्पूचा वापर हा करायचा नाही, कारण केसांना रंग येण्यासाठी एक दिवस आपण केस हे असेच राहू देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा शॅम्पू लावून हेअर वॉश हा करणार आहोत. परंतु इथे आपण जो चेंज केलेला आहे तो असा आहे, आपण मेहंदी भिजवताना जे मॅजिकल solution वापरलेलं होतं त्याच्यामध्ये हेअर ऑइलचं प्रमाण हे जास्त होतं आणि तेच तेल आपल्या केसांवरती फर्स्ट वॉशनंतर देखील दिसत होतं. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण शॅम्पू लावून हेअर वॉश करणार आहोत त्या दिवशी आपल्याला एक्स्ट्रा तेल लावण्याची गरजही पडणार नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता बिना तेल लावताच मी इथे हेअर वॉश हा केलेला आहे आणि किती छान असं माझ्या केसांचा लुक तुम्हाला इथे दिसत असेल. शाईन देखील केसांवरती तेवढीच आहे. जनरली मेहंदी हेअर पॅक धुतल्यानंतर आणि सेकंड हेअर वॉश केल्यानंतर देखील केसांवरती एवढी चमक ही येत नाही, परंतु आपण जो हेअर पॅक मेहंदीचा बनवलेला होता त्याच्यामुळे केसांवरती एक इन्स्टंट शाईन देखील आलेली आहे. त्याचबरोबर केस खूपच मऊ सुळसुळीत झालेले आहेत. तिसरी गोष्ट, केसांमध्ये अजिबात देखील गुंता हा राहिलेला नाही. त्यामुळे केस विंचरताना माझा जो हेअरफॉल झालेला आहे त्याचं प्रमाण प्रमाण देखील खूप कमी होतं. त्याचबरोबर केसांमध्ये व्हॉल्यूम देखील बराच तयार झालेला तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये देखील दिसत असेल. अशा प्रकारे जे काही इन्स्टंट रिझल्ट मला या हेअर पॅकच्या अप्लाय केल्यानंतर मिळालेले होते ते तुमच्याबरोबर इथे मी जास्तीत जास्त डिटेलमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझा आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. त्याचबरोबर हा हेअर पॅक थंडीमध्ये एकदा तरी ट्राय करून बघा. मी सांगितलेले home remedies, hair serum, hair pack हे नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त असे ठरणार आहेत, कारण या सर्व होम रेमेडीमध्ये मला जो एक्सपिरियन्स आलेला आहे तो माझा स्वतःचा आहे. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.